टीव्ही पर्याय आमचा निवाडा तुमचा करण्यासाठी एवढा उशीर लागला अर्ज भरून दिवस झालेले असतील तरी बोलणं चालू होतं वरिष्ठ पातळीवरून बोलणं चालू होतं कालही त्यांना मुख्यमंत्री स्वतः बोलले फडणवीस साहेब बोलले पवन कुळे साहेबांनी स्वतः त्यांना बोलवून त्यांचं त्या ठिकाणी गिरीश महाजन आले होते इथं या ठिकाणी सगळ्या या गोष्टीवर सगळ्यात चालू होतं महाजन ताईचं वारंवार करून शिंदेसाहेबांची गुजरात साहेबाची मी अगोदर बोललेलो होतो ते चालू होतं पण आता काही असं काही टाईम पिरियड नसेल किंवा अजून काल टाईमच्या आत विड्रॉल करणं हा महत्त्वाचा विषय असतो तो त्यांनी केले नाही सर आम्ही दोघांनी सोबत चहा पण पिला चहाचे फोटो पण तुमच्याकडे आले चहा पे चर्चा पण केली आम्ही मागच्या विधानसभेत तुम्ही विजयनाथ शिंदे यांचा बळी घेतला होता परंतु या लोकसभेत विजयनाथ शिंदे यांनी तुमच्यासाठी स्वतःचा बळी दिलेला आहे तुम्ही कसा पाहता हे बघा पक्षाच्या उमेदवारा देणं हे तुम्हालाही माहिती आहे की हे पक्ष नेतृत्वाच्या हातामध्ये असते ते कुठं जिल्हा पातळीवर विधानसभेच्या निवडणुकीत हे जास्तच उमेदवार ठरत नसतात था। आणि शेवटी आजही तुम्ही पाहत असाल अनेक खासदाराचे सिटिंग खासदाराच्या उमेदवार घटलेल्या आहेत काही नवीन लोकाला त्या ठिकाणी संधी मिळालेली आहे त्याच्यामुळं कोणाचं जीवदानही कोणी कोणाला देत नसतं राजकारणामध्ये कोणी कोणाचा वेळही घेत नसतं जे काही नेतृत्वाचे निर्णय होते त्याला खाली सगळे लोक पालन करतात त्यावेळे या बुलढाणा जिल्ह्याची सगळ्यांना माहिती आहे की जी पद्धत आहे शिवसेनेची ज्यावेळेस आम्ही मूळ शिवसेनेमध्ये होतो ही पद्धत होती की जिल्ह्याचा जो संपर्क प्रमुख असेल तोच ए बी फॉर्म त्या ठिकाणी घेऊन यायचा मग ते विधानसभेचे असतील ते जिल्हा परिषदचे असतील पंचायत समिती नगरपालिकेचे असतील आणि त्याच्यावरती नावं तिथूनच टाकून त्या ठिकाणी यायचे फक्त हस्तांतरण करण्याचं काम आहे संपर्कप्रमुखांना तुमचं जसं मनोमिलन झालेलं आहे तसं आमदार संजय गायकवाड आणि विजयराज शिंदे यांचं मनोमिलन होणार आहे नक्की होईलच त्याच्या त्याच्या ह्याच्या दोघाचंही मनोमिलन घडून आणण्याचा आम्ही मनापासून प्रयत्न करू आणि महायुतीमध्ये आपल्या सगळ्यांना काम करायचं त्यामुळं मन एकत्रित आणूनच आपण काम केलं तर ते काम चांगले पाहिजे दुखणं होतं हे बघा जसं घराघरामध्ये दोन भावामध्ये वाद असतात घरात आपण भांड्यात पाहत असतो भांड्याला भांडं बांदे लागत असते थोडाफार आवाज येत असतो तसंच आमचं घरगुती भांडण आहे आमची युती काही अशी नाही भाजप शिवसेनेची युती ही एकोणीसशे पासूनची युती आहे त्याच्यामुळं आम्ही सगळे त्या ठिकाणी प्रत्येक निवडणुका आम्ही युतीमध्येच लढलेल्या आहेत आतापर्यंत फक्त एक दोन हजार चौदाची विधानसभा जर सोडली तर नव्वदपासूनच्या एकोणीसपर्यंतच्या सगळ्या लोकसभा आणि विधानसभा ह्या आम्ही युतीमध्येच लढलेल्या आहेत तर चोवीसची निवडणूकसुद्धा आम्ही महायुतीमध्ये त्या ठिकाणी करणार आहोत आणि सख्या भावाची बी ज्या घरामध्ये असतात वाद होतच असतात थोडेफार त्याच्या याच्यात बाहेरच्या लोकांना त्याच्यात जास्त मला वाटते ना खोपसून दोन बांधणार काय आमच्या बंदद्वार आमची महायुतीची समन्वयाची ती समन्व झाली की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सर्व महायुतीतील मुख्य पक्ष असतील भारतीय जनता पक्ष शिवसेना राष्ट्रवादी आणि इतर आमचे लहान मोठे सर्व आमच्यासोबत असणारे आमचे घटक पक्ष या सगळ्यांनी एकमतानं काम करून आदरणीय नरेंद्र मोदीजींचं जो नारा आहे चारसं पार त्या चारस पारमध्ये बुलढाणा जिल्ह्यातला सुद्धा खासदार चांगल्या मताधिक्यानं निवडून गेला पाहिजे याच्यासाठी आमची त्या ठिकाणी चर्चा काय कोणाचे होते तुम्ही पाहिलं त्या दिवशी तुम्ही पत्रकार होते हे नाही पण अशा प्रकारचं कोणी आपल्या मित्र सोडा पण विरोधकाच्या बाबतीतही असे शब्द प्रयोग वापरणं चुकीच कोणी समर्थन करू शकत नाही आमदार गायकवाड आणि विजयरा शिंदे यांच्यात शांती त्याच्यामुळे आम्ही बिलकुल त्याच्यात मी मी तर करीलच पण यांच्यामध्ये विजयराज शिंदेंनासुद्धा माहिती की सर्व वरिष्ठ सुद्धा यांच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे आणि दोघांशी लोक त्यांचं पूर्ण झालेलं आहे मग ते फडणवीस साहेब असतील एकनाथराव साहेब असतील ते तर बोलतो स्थानिक पण वरच्या पातळींना आहे आणि समन्वयानंच निवडणुकीमध्ये आपण समोर गेलो तर चांगल्या प्रकारचं हे शपथ संपादन करू शकतो मलाही सगळ्याला माहिती की त्याच्यामध्ये एक आपल्या इकडं मराठी मधली म्हणे मारणाराचा हात धरला जातो बोलणाराचा तोंड धरल्या जात आणि कोणी काही बोलल्याशिवाय आपल्याला कळत काय समजलं का पण त्याच्या याच्या जर काही असेल तर ते दुरुस्त करून त्याच्या समन्वय घडून आणण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे या अगोदरही करत आलो कोणत्याही काळात राहणार आहे माझ्या तोंडून कधी शब्द कधी ऐकला का कोणाच्या माझा आहे एक असा असते की तिचा शेवटचा शब्द हा परवाचा असतो आणि ती हक्कानं मोठ्या भावाला हक्कानं लहान भावाला बहिणीला तेवढा तो अधिकार असतो या शाब्दिक युद्धामध्ये कार्यकर्त्यांचे जो दुरावा निर्माण झालेला आहे त्यांचं मनोगिन करण्यासाठी आपण काय करणार कार्यकर्त्यांचा जो दुरावा निर्माण झाला आहे हे बघा थोडाफार मी तुम्हाला अधिकार सांगितलं की थोडंफार त्याला मतभेद नाही म्हणणार पण थोडंसं विचारामध्ये कुठं कामामध्ये एवढा मोठा आमचा आता एवढा मोठा पक्ष आहे शिवसेना असेल भारतीय जनता पक्ष असेल आता आलेला राष्ट्रवादी पक्ष असेल या सगळ्या लोकांमध्ये काम करत असताना भावना समजत असताना आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीतून बी अनावधानानं म्हणा किंवा कशातून मना काही लहान मोठ्या चुका त्या ठिकाणी झालेल्या असतील लोक असतील या आमच्या लक्षामध्ये कार्यकर्त्यांना आणून द्यायला तर भविष्यात दुरुस्त करून सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याचा आमचा प्रयत्न आहे भाऊ आज एकूण एकवीस उमेदवार सध्या आहेत आपली लढत तुलासोबत असणार आता आज तर काही नाही मी अजून नावं पाहिलेली नाही आम्ही इकडं जे नावं पाहिल्यानंतर आम्ही सांगू त्या ठिकाणी पण आजच्या घडीला बुलढाणा जिल्ह्याचं जर आपण चित्र पाहिलं तीन विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप शिवसेनेचे म्हणजे साईच्या साई आमदार आमचे महायुतीचे त्या ठिकाणी उत्तर साईच्या साई मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार निवडून आलेले आहेत आणि महायुतीचा खासदार म्हणून मी पंधरा वर्षापासून या ठिकाणी काम करतो आहे जिल्ह्यामध्ये एकतर्फी ताकद या तिन्ही पक्षाची आहे त्याच्यामुळं आमच्या जवळपासही कोणी लढतीमध्ये येणार नाही हा हा खाब्वास यश मिळालं असं म्हणता येईल परंतु माजी आमदार आणि विद्यमान आमदार यांचे प्रतिवाद प्रतिभा सुद्धा आज दिराज शिंदे यांनी बाप काढलाय तर ते आमदार गायबाड म्हणत आहेत की निवडणूक झाल्यानंतर कोणाची किती बाप आहे ते मी दाखवून देणार आहे म्हणजे वार प्रतिभा हे बघा आपण राजकारणामध्ये काम करतो राजकारण करत असताना आपले काही भुऱ्याचे भांडण नसतात किंवा भिंतीचे घराचे भांडण नसतात राजकारणामध्ये मतभिन्नता असू शकते विचाराची वेगवेगळे असू शकतात त्याच्यामुळं कोणीही असे अपशब्द राजकारणामध्ये मला वाटते वापरू नये कोणीच नाही वापरू आणि ते वापरणं काही योग्य नसते कोणाकोणी वापरले गेले असते तर त्याचं काही कोणी समर्थन नसते कारण त्याच्या अगोदर तुम्ही आम्ही पाहिलं असेल आणि खुलासे दिले नाही कुठे ठरलेलं नाही तुमच्या हे बघा ज्या काही कमिटमेंट आपल्या दारात ठरतात त्या काही पत्रकारासमोर सांगायच्या नसतात असं न काही जिहार मुख्यमंत्री त्यांना बोलले उपमुख्यमंत्री बोलले त्यांचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेबांनी स्वतः त्यांची भेट घेतली गिरीश भेट घेतली आता हे ज्या ज्या त्याच्या परीने झाले त्यांना काय बोलायचे बोलले असतील पंधरा वर्षानंतर तुम्हाला मनोमिलन करावं लागलं विद्यानाथ शिंदे यांच्यासोबत नाही आता कसं वाटतं अरे तुम्ही असे चुकीचे प्रश्न विचारू नका पंधरा वर्षानंतर नाही मागच्याही पाच वर्षाला ते माझ्या निवडणुकीमध्ये प्रचाराची धुरा त्यांच्याकडे होती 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 तुम्ही चौदा लागत त्यांच्या घरी आले त्यांचं नाही अगोदर मी येऊन गेलेलो आहे यांची जे टर्म कंडिशन होती तुम्ही मानली गेले त्यांच्या कुठल्याही टर्म कंडिशन नव्हत्या आणि मलाही त्यांच्या कुठे असल्याचा अमान्य करायचा काही विषय असत नाही नाही विजयराज शिंदेचे याच्या अगोदरचाही आम्ही जे काही प्रोफामा तयार केलेला आहे त्याच्यामध्ये सगळ्यांचे फोटो त्याच्यामध्ये घेतलेले आहे आणि या अगोदरचं जे झालं सुद्धा माहिती आहे मंत्री साहेबांना माहिती आहे विजयराजांना माहिती आहे की ते जे मेळावे होते ते ते विधानसभा मतदारसंघवाईज घेतले तर त्याच्यामुळं कार्यकर्त्यामध्ये थोडे गैरसमज निर्माण झाले आणि आमच्या डोक्यात हा विषय नव्हता की कोणाको मतदारसंघापुरतं घ्यायचं तर मग मतदारसंघाचेच घेतलं मी एकरला घेतले तेव्हा मी आमदार घेतला खामगावला घेतलं तेव्हा खामगावचे आमदार घेतले जळगावचे घेतले जा चिखलीला घेतलं तेव्हा ताईचा फोटो त्याच्यामध्ये होता आणि या सगळ्या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रत्येक मतदारसंघाची प्रचाराची थोडा प्रचार करून हे तेथे आमदारालाच आपण त्या ठिकाणी दिलेली आहे आणि प्रत्येक ठिकाणी आपण महायुतीची एक समन्वय समिती करतो आणि त्या समन्वय समितीच्या माध्यमातूनच आपण प्रचार पुढं त्या ठिकाणी नेतो हो माझा माझ्या हाताखाली मला जर तसा निर्णय सगळ्या महायुतीच्या नेत्यांना दिला तर मी नक्की विचार कर <laughs> मला जर अधिकार दिले सगळे महायुतीचे नेते इथं काही एकटा एकनाथनोर शिंदे विचार करत नाही आजही तुम्ही लोकसभेच्या जा जागा ठरवत असताना सर्व महायुतीचे प्रमुख तिनेही नेते वारंवार बैठकी घेऊन जे महाराष्ट्राचं आपलं मिशन होतं पंचेचाळीस प्लस ते पूर्ण करण्यासाठी इलेक्टिव्ह मिरिटचे उमेदवार प्रत्येक ठिकाणी मग कुठल्याही पक्षाचा असो तो देण्याचा प्रयत्न या तीनही नेत्याकडून होत आहे आणि या तीनही नेत्याचं लक्ष एकच आहे की नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी महाराष्ट्रातून पंचेचाळीसपेक्षा जास्त खासदार निवडून द्यायचे आणि सध्या जे मिशन आहे ते मिशन लोकसभा आहे मिशन चारसं पार आहे आणि मिशन नरेंद्र मोदीजींना तिसऱ्यांदा प्रचंड मताधिक्यानं पंतप्रधानाच्या खुर्चीवर विराजमान करणं हे मिशन सध्या देशभरात चालू आहे ते आपल्या महाराष्ट्रामध्ये